हिरवी पेटी काट्यात पडलेली, उघडून पाहिली तर मोत्याने भरलेली. सांगा पाहू काय? कॉमेंटमध्ये जरूर सांगा. एका हिरव्या घराच्या आत एक पांढरे घर आहे. पांढऱ्या घराच्या आत लाल घर आहे. लाल घराच्या आत बरीच लहान मुले आहेत. ओळखा पाहू मी कोण? कमेंटमध्ये जरूर सांगा. एका माणसाचे 4 अक्षरी नाव काय, ज्याचे पहिले व दुसरे अक्षर म्हणजे त्याच्या बायकोचे नाव, दुसरे व तिसरे अक्षर म्हणजे त्याच्या मुलीचे नाव, तिसरे व चौथे अक्षर म्हणजे त्याच्या मुलाचे नाव व चारही अक्षर म्हणजे त्याचे नाव. सांगा पाहू ते नाव काय?